गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या तीन चार दिवसापासून माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावांना पूर परिस्थितीने नागरिकांची अतिशय बिकट अवस्था केली असून शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत. शेतात उभी असलेली पिकं जमीनदोस्त झाली आणि घराघरांमध्ये पाणी शिरून उभा असलेला संसार मोडला आहे. अशा संकटकाळात आमदार अभिजित पाटील यांनी एक हात मदतीचा माढेकरांना असे आवाहन केले आहे. या प्रसंगामध्येच मी देखील माझ्या परीने पिण्याचे पाणी आणि जेवण पोहोचवण्याचं कामही युद्धपातळीवर सुरू आहे. आपण देखील या परिस्थितीत शक्य होईल ती मदत प्रत्येकाने करावी. मोडलेला संसार उभा करताना अत्यावश्यक साहित्य, घरउपयोगी वस्तू, कपडे आणि अन्नधान्य पोहोचवण्यासाठी आपण देखील खारीचा वाटा उचलावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्कार, मी आमदार अभिजित धनंजय पाटील. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की माझ्या मतदारसंघामध्ये माढा तालुक्यामध्ये सोळा गावामध्ये खूप मोठी सीना नदीला पूर आल्यामुळं आणि अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण तालुका आणि माझी सोळा गावं त्या ठिकाणी खूप मोठ्या धोक्यात आणि संकटात आहेत. आम्ही तिथल्या सगळ्यांना बाहेर काढले. आज जीवितहानी झाली नाही, परंतु सगळ्याचे संसार मात्र आज उघड्यावर पडलेत. सगळ्यांच्या घरात पाणी शिरलंय, कित्येक जणांची जनावरं वाहून गेलेत. आज कित्येक जणांचे दुकानं होती, संसार होता, ते पाण्यात त्या ठिकाणी बुडले आणि आता ती विस्थापित होऊन बाहेर आज कॅम्पमध्ये त्या ठिकाणी राहत आहेत. तर यांना मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आव्हान करतो की त्यांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल असतील, जेवण असेल, खाणं असेल, हे सगळं त्या ठिकाणी आम्ही पुरवतोय. आपण देखील आपल्या परीनं मग काही उद्योजक असतील, उद्योगपती असतील, काही अधिकारी असतील, मोठी लोक असतील किंवा जी आपल्या माढा तालुक्यातले असतील, सोलापूर जिल्ह्यातले असतील, जी पुणे, मुंबई मोठ्या ठिकाणी राहत आहेत, आज आपण त्या ठिकाणी आपल्या गावाला मदत म्हणून मग कुणाला कपडे असतील, लहान मुलांचे साड्या असतील, आज काही असेल, आपल्या परीनं जे मदत आपल्याला त्यांना करता येईल ती मदत आपण पोहोचवावी. आपण बघितलं कोल्हापूरला, सांगलीला पूर आल्यावर आपण सगळेजण त्या ठिकाणी मदत घेऊन गेलो होतो. तशी मदत आता आपल्या माढा तालुक्यातल्या गावांना आवश्यक आहे. आपण मदतीला पुढे यावं हे नम्र आवाहन करतो.